नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकनचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा आणि तोही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तो पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हळद लावलेलं चिकन घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हे चिकन परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही चिकन कुकरला करणार असला तर एका शिट्टीमध्ये हे चिकन शिजून निघतं, तर शक्यतो पातेल्यामध्ये करा, अतिशय छान अशी चव येते. आता व्यवस्थित परतून झाल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक ते दीड ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. अशा प्रकारे ताटात पाणी ठेवल्यामुळे काय होतं, चिकनला छान पाणी सुटतं आणि त्यामध्येच आपलं चिकन निम्मं शिजून होतं आणि चव तर खूप छान भन्नाट येते. आता छानपैकी ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे, ते बाजूला काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांना हे चिकनचं सूप काढा अशा प्रकारे अद्रक लसूणची पेस्ट घालून आणि थोडासा कांदा कोथिंबीर घालून खूप छान अशी टेस्ट येते. आता हे जे गरम पाणी झालेलं आहे ते आपण ह्यामध्ये ओतलेलं आहे. आता गॅस मोठा करायचा आणि छानपैकी चिकन शिजवून घ्यायचे. आता तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा हवा आहे तेवढ्या प्रमाणात दोन तीन स्टेपमध्ये ताटावर पाणी ठेवून गरम झाल्यानंतर चिकनमध्ये ओतायचं. आता चिकन आपलं व्यवस्थित शिजून झालंय. आता फोडणीची तयारी करूयात. पातेल्यातलं चिकन काढून घेतले, त्याच पातेल्यात मी फोडणी मारणार आहे. आता त्याच्यात चमचाभर तेल घातलंय आणि ही खोबरं, अद्रक लसूण आणि पांढरे तीळ ह्याची पेस्ट आहे ती घातलेली आहे आणि ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अगदी छान रस रस्सा होतो हा. बाकी काही मसाले घालायची काहीच गरज नाही, फक्त अद्रक लसूण, खोबरं आणि पांढरे तीळ ह्याची पेस्ट घालायची. आता मी इथे धना पावडर घातलेली आहे, त्यानंतर जिरं पावडर घातलेली आहे, त्यानंतर लाल तिखट. आता हा आमचा घरगुती मसाला आहे, ह्यामध्ये सर्व मसाले आहेत, त्यामुळे बाकी गरम मसाला घालण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर हळद घातलेली आहे आणि आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून मसाले हे शिजवून घ्यायचे. एकदा परतल्यानंतर एक अर्धी वाटी इतकं पाणी ओतायचं आणि ते पूर्ण पाणी आटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा. जेव्हा मसाल्याला तेल सुटतं तेव्हा समजून जायचं आपला मसाला भाजला आहे. आता मसाला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये हे शिजवलेलं चिकन टाकलेलं आहे आणि आता छानपैकी खळखळून अशी उकळी आणायची आहे. आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर आणि गावरान पद्धतीने झणझणीत चिकनचा रस्सा होतो. खूप सुंदर होतो हा रस्सा. तर अशा प्रकारे तुम्ही चिकनचा रस्सा नक्की करून बघा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका वगैरे असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.